नमस्कार मित्रांनो, आपल्या Mini Kitchen with Manu या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत Shabudana Gargut. तर यासाठी आपल्याला लागणार आहे शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता, उकळलेला बटाटा. सगळ्यात पहिल्यांदा आपण एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यावर त्यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करूया. कढीपत्ता ॲड केल्यावर त्यामध्ये आपण शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीचं वाटण, पातळसर असं वाटण केलेलं आहे, ते ॲड करून घेऊया. ते वाटण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. सतत ते वाटण हलवत राहायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये बॉईल पोटॅटो ॲड करायचा आहे. तुम्ही बघू शकता मी इथे बॉईल पोटॅटो ॲड केलेला आहे. त्यानंतर हे सगळं मिक्सचर एकत्र करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. वाटणाचा कलर हा लालसर होत आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे हे चांगल्या प्रकारे भाजलं आहे, मिक्स झालेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोड्या थोड्या पद्धतीने पाणी ॲड करून घ्यायचं आहे. पाणी ॲड केलेलं आहे. पाण्याला थोडंसं उबाळ येऊ लागल्यावर मीठ ॲड केल्यानंतर हे मिक्सचर चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं आहे. त्यानंतर यामध्ये साबुदाणा ॲड करायचा आहे. साबुदाणा हा थोडा थोडा चमच्याने ॲड करायचा आहे. तुम्ही इथं पाहू शकता मी कशा प्रकारे पाण्याला उकळी यायला लागल्यावर साबुदाणा ॲड करत आहे. चमच्याने साबुदाणा ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे सगळं मिक्सचर हलवून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं आहे, त्यामुळे साबुदाणा खाली लागत नाही. तुम्ही पाहू शकता मी चमच्याने हलवत आहे. पाहू शकता तुम्ही साबुदाणा थोडा थोडा शिजायला लागलेला आहे. सो मग अशा प्रकारे तयार झालेला आहे आपल्या Shabudana Gargut. तुम्ही पाहू शकता, याला तुम्ही सर्व करू शकता.